महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती बेभाम भोल्या भोल्यांना फुटला घाम याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम बरी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरगा सार्यांगिच मानली हरे इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्यानं विडा उचलला नवतेच अफजल खाने या नवतेच अफजल खाने जिता जागता जमू सहिता महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी काय म्हणाल रायबासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जणांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु ध्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावत कामाने अशा वाघिनी वा बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी केला लावूनच परत अशा कसा प्रतापगड च्या पाय तशी खान हे प्रतापगड च्या पाय तशी खान प्रतापगड च्या नाही त्याला धान शिवाजी राजा चक्रम देचे शिवाजी राजा चक्रम देचे शिवाजी राजा चक्रम

संगती वाय्य संगती वागती शिव बाहून राजाला पाहून खान घंटो कसा आिवाजी <laughs> आओ हमारे आओ आओ, गले लग जाओ आओ <laughs> What are...